गृहिणीकरिता ही एक प्रेरणादायी सत्यकथा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अनिता लग्नाआधी हुशार होती, पण लग्नानंतर घर, संसार आणि नंतर मुलाच्या जबाबदाऱ्यांमध्ये तिचे शिक्षण थांबले. मनाच्या आत मात्र तिचे एक स्वप्न अजूनही धगधगत होते, मला अधिकारी व्हायचं आहे. मुलगा फक्त 2 वर्षांचा होता, घरात अभ्यासाला वेळ मिळत नव्हता. एक दिवस ती थेट गावच्या लायब्ररीत गेली. सकाळी मुलाला सासूबाईंकडे देऊन ती दुपारपर्यंत लायब्ररीत अभ्यास करू लागली. सुरुवातीला लोक बोलत होते, लग्न झाल्यावर अभ्यास, आता काय उपयोग? पण अनिताने एक शब्दही उत्तर दिलं नाही. तिचं उत्तर होतं तिचं कृत्य. दिवसेंदिवस तिने नोट्स तयार केल्या, प्रश्नपत्रिका सोडवल्या. तिला माहीत होतं, अभ्यास म्हणजे फक्त पुस्तक वाचणं नाही, तर स्वतःच्या स्वप्नाशी नातं टिकवणं आहे. 3 वर्षांच्या मेहनतीनंतर अनिताने ची परीक्षा उत्तीर्ण केली. आज ती तहसीलदार आहे आणि गावातील इतर स्त्रियांसाठी प्रेरणास्थान झाली आहे.